चला, इथं पेट्रोल भरलेलं आहे हो का, पेट्रोल पंप आहे, पेट्रोल भरलं. एक मिनिट. ठेवू का दादा? तर पेट्रोल भरायचं चाललेलं, पेट्रोल पंपवर आलेलो आहे. जावई बाबा तिथं भाऊजी उभा राहिले, ती दिसते ना ब्लू टी शर्टवर भाऊजी आहे. तर चालले दवाखान्यात. ते काय हवा खूप आहे, आवाज घसा बसलेला आहे.
त्यांना ते
देते ना, त्यांचं सुट्ट नाही त्यांच्याकडं. Thank you. चला आता स्टार्ट करते इथून, भाऊजींना थोडं देतो. पेट्रोल पंप आहे. एक मिनिट, एक मिनिट. तर चला कुठं जाणार आहे नक्की सांगेन. आणि भोकणाऱ्याला एका दोघीला वाटतं की खोटं आहे, तर बाई तुमच्या मनात ठेवा ती. मी चालले.
हे बस.
हां,
बॅग पाहिजे.
बॅग वय माझी पर्स वय, ठीक आहे.
तर काय तरी ठीक आहे, आज जाणार आहे का भरून?
आणि चालले तर भाऊजी
हो, निघाले आता भराय सातारला.
होय,
हम्म.
चाललेत आमचे भाऊजी.
चल मी जाऊन येतो मग.
हा, चालतंय, जाऊन.
ठीक आहे,
येतो, ठीक आहे.
हा.
मग गायू पिल्लू सोनू सगळे आहेत घरीच.
ठीक आहे, ओके.
तर चला येतो आम्ही. तर चला भाऊजी आमची गाडी लोड करून उभा राहिलेत. आमची ट्रक ही बघा, ही आहे भाऊजींच्या, ही ट्रक आहे आपली. तरी बघा उभं राहिले. चला आपण निघूया हळूहळू. पाण्या पावसाचा दिवस आहे, खूप हे झालेलं आहे, डोळ्यात खूप उडायला लागले, म्हणजे किडे वगैरे या लागलेत आणि पावसाचं वातावरण आहे. मी कुठं कुठं जाणार आहे हे तुम्हाला दाखवीन. आणि हॉस्पिटल कुठलं आहे कुठं आता बघू गुगलवर काय होत आहे, कारण मला चक्कर येते बरं का जादा करून हे असं. हां, तर चला हळूहळू हळू तुम्हाला मेन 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 दाखवत जाते. मला जसं वाटेल तसं, टेन्शन नका घेऊ, ठीक आहे. आले सोनू पिलूला जाऊबाई आहे आणि हे आपलं सासू सासरे काय नाही, लेकीसारखं समजून मी तुम्हाला घेतलेलं आहे. काय नाही, एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही जसं म्हणताय सगळं चांगलं होईल, तसं तर कुठलं चांगलं आहे. हे रोज चालले, हे चालले हो का, चालले. हा, हे बघा कृष्णा रिव्हर आहे आपली उमरजची, तुम्ही बघू शकता. इथं आपल्या राजश्रीचं चालेल बघा संतोष आणि आमच्या जवळच आहे, माझ्या घराच्या खूप जवळ आहे. ठीक आहे. तर हवेत तुम्हाला आवाज येणार नाही. जिथं आता मला मेन कामाला जायचं आहे, दवाखाना चेंज केलेला आहे, जवळच्याच मध्ये जायचं आहे. आता काय करणार, ठीक आहे. सारखं पळत पळत दवाखान्यात आली सुट्टी. पाहुणे इतके फोन करायला लागले, तुम्हाला काय सांगू. खूप कराडचे मावशी सगळे जातात आसपास, सगळे जायचं आहे. शाळेत.
चालू मसूर अजून चालू झाले नाही स्टेशन. चला, तिचं वाशिम चालत असते. दगड भरलेला आहे बरं का. दगड भरलेला आहे. तर रेल्वे स्टेशन आहे मागं सुद्धा बघा, मसूर रेल्वे स्टेशन आहे. तर आता मसूरच्या आले बरं का, कारण बस स्टॉपला गर्दी वगैरे आहे, केलेला आहे, कारण आवाज येत नसेल तुम्हाला. हे बघा, मसूरवरनं पुढं आले मी आता. ठीक आहे, मसूर क्रॉस. आता थोडं तिकडं ऊन आहे आणि उरजकडं पावसाचं वातावरण आहे, पण इकडं ऊन आहे, थोडस उघडलेलं आहे. तर तिथं पाऊस झालेला आहे, ठीक आहे. तिथं ऊन आहे, तिथं मध्येच पाऊस झालेला आहे. बघू शकता पाऊस झालेला आहे. कुठलं गाव आहे?
शामगाव घाट आहे.
शामगाव घाटच्या पाशी पाऊस आहे, ठीक आहे. आता कमी झालंय, तर पाऊस झालेला आहे. थोड्या थोड्या टप्प्यावर असं लागलेलं आहे. तर बघा किती छान वाटतंय, कॅनल आहे. तर शामगाव हे का, शामगावचं तिकडं कराड रोड ना, तिकडं कराड रोड आणि तिकडं मसूर रोड. तिथं आलोय आपण, कराड आणि मसूर रोड. तर मला ताईनी मेसेज केलेला पुसेसावळी, तर आता आपण पुसेसावळीवरनं जाणार आहे, कारण मी लाईव्ह घेऊ शकत नाही. ऊन आहे तर पाऊस कसा पडलाय बघा. आता ऊन आलाय, पाऊस बघा, पाऊस हे बघू शकता. पाऊस हे बघा, पाऊस पडलेला आहे तसा. हे बघा, म्हणजे पावसाचं वातावरण, असं पाऊस आलेला आहे. तर हाय पाऊस. पुसेसावळीवरनं जाणार आहे. ऊन आहे, ऊन आहे, पाऊस आहे. इकडं घाट आहे. चला, मी आहे. इकडे नाही, हे बघा, इथं पाऊस नाही. थोड्या थोड्या जाग्यावर पाऊस आहे, थोड्या थोड्या जाग्यावर सुकलेला आहे. तर आता हे वातावरण थोडं फ्रेश वाटतंय आणि घरात होते त्यावेळेस मला रात्रभर झाले आणि गळा बसलेला.
तर उन्हात आली, हवा खाते तर बरं वाटते बघा. असं व्हायला लागलंय. सासू म्हणते, बसून देणार का? माऊली म्हणते, ने तिला लवकर ने हॉस्पिटलला. तर चला, जे आहे ना त्याच्याबद्दल चालते. आमच्या शेजारच्या मीटिंगला असं झालेलं सायकल कशी चाललेली आहे मी. बघू आता आहे तसं तुमच्या आशीर्वादाने. काहीच असं होत नाही. मला कळणार नाही म्हणते त्यांना, कारण खूप आशीर्वाद आहे, प्रेम आहे, त्यामुळं काही होणार नाही. माझी मुलगी अशी सोडून फेकून चाललेली आहे, माहिती आहे का? आहेत आपली सगळी माझ्या घरातली आहेत, पण अशी सोडून सोडून दिवसभर मी बाहेर चाललेली आहे. मग काय मी मेंटल आहे का? मी असं बिना कामाची रिकामी आहे का? मला तीन तीन मुलं आहेत, सासू सासरे 7 वर्षानं पहिल्यांदा गेले, तरी मी सोडून सोडून चालले. काही नाचायला पार्टी पार्टी करायचं आहे. परिवार आहे मला, माझी मुलं आहेत. कारण इकडच्या मुलांची शाळा चालू आहे, माझ्या मुलांची नाही चालू. ती टेन्शन आहे की अभ्यास इकडे तिकडे चालले, तर सोनूचा अभ्यास पण मी होतोय. तर बघा की कुठला हे बघा मसूर रोड, इकडं रायगावचा रोड गेला आणि रोडला वळली, ठीक आहे. तिथं काय म्हणते त्याला, चोर आहे का काय म्हणत कुठला होता काय माहिती. तर तिथून बघा आले आपण, इथपर्यंत पोहोचले. तर हे शामगाव बघा, शामगाव मार्गे खूप दिवसानं पहिल्यांदा चालले. आपली राजश्री लहान होती, थोडी मोठी, तेव्हा आपण शामगाव डोंगर बघा, इकडं किती ऊन कडक पडलेलं आहे. माझ्यापाशी ओढणी आहे, पण प्रवास करते. बघा आहे थोडंसं इथं सावली आली, किती कडक 5 मिनिटं आता इथं सावली आली असं व्हायला लागले. तर हे बघा, हा कुठला रोड, हे असं इथून एक गेला, इथून एक गेला, कुठला कुठला तिकडे बघितलं नाही मी. पण कृषी सावलीला चाललेला रोड आहे.
तर पुसेसावळीच असणार ना ही? हां हां, पुसेसावळीचाच आहे. पुसेसावळीची जो चौक आहे तो का पुसेसावळीच्या चौकमध्ये उभा राहिलो. एक मिनिट. तरी बघा, ह्या रोडला वळले तर ही पुसेसावळी नाही वे? नाही, ही चौक कुठला आहे? मंदिर आहे ह्यो. अच्छा, राजाची कुर्ली ही बघा. मला काय माहित नाही, दुसरी रूटनं आलोय ना. जावाई बापू पण कधी नाही आले इथून. तर राजाची कुर्लीमध्ये आले. इथून माझ्या बहिणी असतील नक्कीच. ठीक आहे, तर चला, इथपर्यंत आलोय आम्ही राजाच्या कुर्लीपर्यंत. ठीक आहे, तर हे बघा, आपण पुसेसावळीच्या ह्याच्यात एंट्री करत आहे पुसेसावळीमध्ये. ताई, मी इथं जवळ आले पण लाईव्ह घेऊ शकत घेतली नाही, त्यामुळं या मी व्हिडिओ टाकला नाही, त्यामुळे तुम्हाला कळणार नाही, कळलं नाही तर माफी मागते. कारण तुम्ही म्हणणार जयूताई पुसेसावळीमधून पण खूप कमेंट आहेत आपल्या व्हिडिओवर, कारण पहिल्यापासून आहे मी पुसेसावळीची वगैरे आहे म्हणून. तर मला माफ करा, मी काही निमित्तानं खूप महत्त्वाचे माझ्या कामं आहेत, ते कामं करायला चालले ताई. मी व्हिडिओ टाकला नाही तर काही माझी मजबुरी आहे. मला इथं तिथं हॉस्पिटल म्हणा, माझे काही कामं पण दुसरे आहेत, त्यामुळं मला इथं तिथं पळावे लागायला लागले. त्यामुळं मग तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, ही पुसेसावळी. तर माझ्या सर्व ताईंना मनापासून धन्यवाद. मी पुसेसावळीत आले ताई, तर एकच अजून माफी मागते. ठीक आहे, तर चला, पुसेसावळीमध्ये खूप दिवसानं, म्हणजे आता किती 10-12 वर्ष, किती 12-13 वर्ष झाली ना पंडित, त्याच्यानंतर पहिल्यांदा आली मी. तर कारण आता थोडं जादा माझ्या ध्यानात राहीना ना काय काय, त्यामुळे मला प्रत्येक गोष्टी विचारावं लागतात. नाही तर आपले फौजी साहेबच मला विचारायचे, जयू असं तसं. तर काही गोष्टी मला असे ध्यानात राहीना. तर काय नाही, तशी आहे तुमच्या आशीर्वादाने ठीक. तर पुसेसावळीचे बघा पर्यंत आली मी. नवरंग ह्याच्यात साडीचं दुकान आहे तिथपर्यंत, इथपर्यंत आले पुसेसावळीमध्ये. कारण बसमध्ये या फोर व्हीलरमध्ये मला घेऊन जावं म्हणते, पण मला होत नाही. मी आजारी ही कमी आणि ती जास्त होईल मला. आता पुण्यावरनं कशी तरी मला संतोष वगैरे घेऊन गेले ना घरी, त्यावेळी मी पोर ॲडमिट असताना त्यावेळी कसं पण त्यांच्या मांडी उलट्या खूप झाल्या, औषधं दिले होते उलटीचे, तेव्हा मी झोपूनच गेली, कारण आजारी होती म्हणून झोपून होते. आता थोडंफार ठीक वाटतंय, म्हणजे थोडंफार ठीकठाकच आहे, चांगलीच मी. त्यामुळं काही जास्त फोर व्हीलरमध्ये फिरू शकत नाही. मग बाईकवर बरं वाटतं, थोडं खुलं खुलं बघायला भेटतं. लई मोठं आहे पुसेसावळी गाव. जावई बापू म्हणते पुसेसावळी भरपूर चांगलीच मोठी आहे. तर हो, पुसेसावळीत पोचले ताई. हो का, इथपर्यंत मावशा माझ्या असतील, सर्व फॅमिली खूप आहेत ओळखणारे आपल्याला. शाळेला चाललेत मुली बघा. ह्या टायमाला मी आले सकाळी सकाळी. नंबर लावलाय तिथूनच आपण फोनवरनच.
वडूजला सरळ जातो ना?
आपण एका दादाची मदत घेतली, कारण आपल्याला हा रोड कधीच आपण इकडं तुमच्या जावई बापू वगैरे इथपर्यंत आले. जे पुढं जे आपण रोड विचारतोय ते जावई बापूंना माहीत नाही. तर वडूजचा पण आपण व्हिडिओ बनवून घेऊ, कारण माझ्या बहिणी इथनंच कमेंट करतील, माझ्या दरवाजातून गेली, जो पास पासून गेली, काय ना काय म्हणणार नक्की मावशी वगैरे. तर चला, मी बहीण म्हणते, खरं मनापासून मी बहीण माझ्या मावशी मानते, माझा परिवार मानते यूट्यूबला, ठीक आहे, पूर्ण परिवार. तर खूप काय ना मिरच्या लागते, आग पडती, बहीण मावशी म्हणती म्हणून. अगं तुम्ही पण म्हणा व्हिडिओ बनवताय, तर त्यांना पण मी म्हणते, कारण त्यांना असं लय आग होतंय. कारण जी मला योग्य आहे मी तीच बोलते, मला आवडतं, मी मानते मनापासून. त्यामुळे तर तुम्हाला तुम्ही व्हिडिओ बनवताय तर तुम्हाला जसं बनवायचं तुमची पद्धत आहे. मी तर कुणालाही मध्ये बोलत नाही ना, ना तुमचं कंटेंट वापरते मी. तर चला माझ्या बहिणीनं, आली तुमची जयू पुसेसावळी. तर बस आली बघा, ही कुठली आहे तुम्ही बघा. आणि ह्या वेळेला आली. काय धूर टाकला हिनं. हा रोड आहे, तर मी इथून चालले. रोड पण रुंदीला झालाय, ठीक आहे. घरं वगैरे तोडलेली असणार आहेत, त्यामुळे रुंदीला झालाय. पुसेसावळीत आहे. तर चला पुढं आता गेल्यावर करते. गायू नाही, बाय नाही केलं गायूनं, कारण तिला तकलीफ झाली. तिनं बाय नाही केलं, मला नेलं नाही म्हणून तिला लाड तिला अशा हवेत कुठं आणता सांगा ना, तोंडात वगैरे. आता मी बोलते, एवढी माझी ताकद नाही राहणार जास्त एवढं मोसम सगळ्या जुखाम खासी चालूच आहे, त्यामुळे तिला नाही घेतली. घेतलं तरी हवा तोंडात जाणार, पोरीला कधी माझी तकलीफ, त्यामुळे घरात ठेवलेली आहे. सगळी बघते चांगली तिला. तर काळजी घ्या. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. मी पोचले पुसेसावळी. पुसेसावळीत मी व्हिडिओ एंड करत आहे. फुलवर आले, हो का, फुल आहे, फुलपर्यंत पोचले. ठीक आहे, तर काळजी घ्या. धन्यवाद.